पत्रकार परिषद अशासाठी घेतली आम्ही की आता होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुका आहेत, त्या विधानसभेसाठी आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आमचे प्रांताध्यक्ष नाना पटोले व आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब व तसे महाराष्ट्राचे प्रभारी रमेशचंदजी थल्ला साहेब व तसे आमची समिती आहे, निवडणूक समिती, आमचे सतीशजी पाटील साहेब, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब, थोरात साहेब, आमची समिती पूर्ण जिल्ह्यावर जाऊन प्रत्येक जिल्ह्यावर जाऊन मुलाखती घेत आहेत आणि तालुक्यात कोणत्या तालुक्यात किती इच्छुक आहेत त्याचा आढावा घेत आहेत. तो आढावा राहुलजी गांधी आता 20 तारखेला मुंबईला येणार आहे. तर हा पहिला टप्पा सुरू आहे. नंतरच्या टप्प्यात जळगावला तर येणारच आहे. तर आम्ही जामनेर तालुक्यातून आम्ही इच्छुक म्हणून आमचे माजी अध्यक्ष एस टी पाटील साहेब, आमच्या महिला अध्यक्ष ऐश्वर्याताई राठोड, डॉक्टर ऐश्वर्या राठोड, मुलचंद भाऊ असतील, काही आमचे मदन भाऊ असतील, मी स्वतः इच्छुक आहे आणि आमच्या काही अजून इच्छुक जे असतील, आम्ही सगळे एक संघ आहे. आमच्या पार्टीमध्ये कुठलाच मतभेद नाही.
मतभेद नाही.
कोणी आमच्या काही पार्टीतला मतभेद बनवण्याचा प्रयत्न चालू असते, आम्ही त्या मतभेदाला बळी पडणार नाही. आमच्या राष्ट्रीय नेत्यांपासून तर राज्यस्तरावर असतील सगळे एक एक वज्रजूट म्हणून काँग्रेस पार्टी एकाजुटीने निवडणूक कोणतीही असो, त्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतला उमेदवार कोण आहे हा विषय पुढचा आहे.
या या
आम्हाला भाजपाला हरवायचं आहे हा मुद्दा आमचा महत्त्वाचा आहे. तर आजपर्यंत जागा कोणत्याच पक्षाला सुटलेली नाही आहे, परंतु काही गोष्टी चालू आहे, त्या ऐकायला भेटत आहे, त्या आजपर्यंत कागदपत्रावर कुठलं नसल्यामुळे आम्ही स्वतः मागणी केलेली आहे पार्टीला किंवा जा थल्ला साहेब असतील, नानाभाऊ पटोले असतील. मी स्वतः नानाभाऊशींना आता मुंबईला जाऊन भेटून आलो. तर नानाभाऊंना मी सांगितलं की बाबा आम्ही असं ऐकतो, तर नानाभाऊ म्हणे कोणत्या गोष्टीला अफवा आहे, तुम्ही कोणत्या गोष्टीला अफवाला बळी पडायचं नाही. येणारा काळ हा महाविकास आघाडीचा उमेदवार कोणीही असो आपला, त्याला आपला निवडून आणायचं आहे. हे आमचं त्यानिमित्त आम्ही सगळं थल्ला साहेबांना सुद्धा बुलढाणा जाऊन भेटून आलो. तर आम्ही तेवढ्याकरता ही पत्रकार परिषद आलो नियोजन आयोजित केलेली आहे.
आयोजित केले.
अध्यक्षांनी सांगितलंच की ही पत्रकार परिषद कशासाठी आम्ही आयोजित केली. काँग्रेसने बघा मित्र हो, मराठवाड्यामध्ये पहिल्यांदा सुरुवात केली, लातूर, नांदेड, त्याच्यानंतर काल आम्ही सर्व बुलढाणा इथे मोठा कार्यक्रम होता आणि काँग्रेस ही पूर्ण झोकून कामाला लागलेली आहेत. काल तिथे रमेश चेन्नीथला साहेब असो आणि प्रदेशाध्यक्षसुद्धा सोबत फिरता, फक्त कालचाच अपवाद होता, त्यांना दिल्लीला जावं लागलं म्हणून ते बुलढाण्याला नव्हते. कालही त्यांचा अमरावतीचा दौरा झाला. तर एक कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकून घेण्यासाठी आणि काँग्रेसची भूमिका काय हे मांडण्यासाठी राज्यभर काँग्रेसचं अभियान हे मोठ्या प्रमाणावर सुरू झालेलं आहे. त्यांनी जे काही मुद्दे मांडले त्यात अतिशय महत्त्वाचं आहे की यांनी जो आता सध्या सुरू केलं आहे की बा लाडकी बहन योजना, मग आता यांचं 2.5 वर्षापासून सरकार आहे, मग 2.5 वर्षापासून सरकार असताना यांनी त्यावेळेस का लाडकी बहन त्यांना आठवलं नाही? आता मतांची कडकी लागली म्हणून लाडकी बहन आठवली का? हे ते त्यांनी पुढे केलं. त्याच्यानंतर मध्य प्रदेशामध्ये तुम्ही पत्रकार बंधू आहात, पेपरच्या माध्यमातून ऐकलेलंच असेल की 4 जशी लोकसभा आटोपली त्यानंतर त्यांनी ती योजना तिथे गुंडाळली. त्याच धर्तीवर आमच्या नानाभाऊंनी सांगितलं की जसं तेलंगणामध्ये राजलक्ष्मी योजना की तिथे 3000 रुपये महिलांना बिना अट सरसकट दिल्या जातात, त्याप्रमाणे आमच्या नेत्यांनीसुद्धा हे जाहीर केलेलं आहे की आमची सत्ता आल्यानंतर, आणि ती येणारच आहेत महाविकास आघाडीची, तर 3000 रुपये आम्ही ते महिलांना देणार आहोत. त्याचप्रमाणे एक शेतकऱ्याचा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्र, की विम्याचे पैसे मिळाले नाही, नंतर 2 लाखाच्या वरचं जे कर्ज आहे त्याचे पैसे मिळाले नाही आहे. काय हे निर्णय उद्धवजींनी जाता जाता सर्वांनी घेतलेले होते, त्याची अंमलबजावणी त्यांनी केलेली नाही आहे. तर त्याचप्रमाणे आता कपाशीचं अनुदान आता आपण बघतोय की ज्या एका एकरमध्ये साधारणतः ॲव्हरेज जर धरलं तर 10 क्विंटल कपाशी येते, मग एका हेक्टरमध्ये 25 क्विंटल कपाशी शेतकरी कमवत होता. मग मागच्या वर्षी बोंडअळी असो का इतर रोगराई असो याने फार मोठा झटका बसला आणि अक्षरशः एक एक दोन दोन क्विंटल कपाशीचं उत्पन्न आलं आणि हे फक्त 5,000 रुपये हेक्टरी, म्हणजे शेतकऱ्यांची थट्टा चालवली आहेत, विम्याचे पैसे नाही आहेत. शेतकरी हा अन्नदाता आहेत, त्याला यांनी उघडं सोडून दिलं आहे, त्यांचा कुठलाही विचार करायला ते तयार नाही आहेत. त्यानंतर तुम्ही बघत आहात महिलांचं संरक्षण नाही आहेत. आज आपण जामनेर पोलीस स्टेशनला सुद्धा बघा, एक अंक घ्या की आपल्याच तालुक्यातून किती मुली चालल्या गेल्या आणि महाराष्ट्रामध्ये किती गेल्या, सर्वात टॉपचं त्याच्यात महाराष्ट्र आहेत. हे सुद्धा पोलीस खात्याचं फार मोठं अपयश आहे. नंतर त्यांचे जे नेते आहेत, तुम्ही जळगावचं उदाहरण घ्या, एक रामदेववाडीजवळ, म्हणजे ते कारणं लोकांना उडवत आहेत, त्यांना त्याचं काही सुखदुःख वाटत नाहीत, अक्षरशः चिरून टाकतायत ते, म्हणजे कायदा व्यवस्थासुद्धा नियंत्रणात राहील. आणि इथे सुद्धा आमच्या भावना आहेत काँग्रेस म्हणून की महाविकास आघाडी म्हणून इथे कोणत्याही पक्षाला उमेदवारी मिळो, कोणत्याही पक्षाला, घटक पक्षाला आमच्या, आम्ही एकच संघ राहू, त्यांचं आम्ही एक दिलानं काम करू. आणि काँग्रेसची जर भूमिका म्हटली तर काँग्रेसतर्फे ऐश्वर्याताई इच्छुक आहेत, मदन भाऊसुद्धा इच्छुक आहेत, त्याच्यानंतर मुलचंद भाऊ आहेत, नंतर शंकर भोये आहेत आणि मी सुद्धा इच्छुक आहेत. आणि कोणालाही उमेदवारी मिळो, शेवटी निर्णय हा नेतृत्व घेतो. याच्यामध्ये कोणाचंच काही कमी जास्त नसतं. ज्या नेतृत्वाला वाटलं त्याचा जो काही निर्णय झाला, म्हणून काँग्रेस म्हणून आम्ही एकच संघ आहोत, एक दिलानं आम्ही जनतेसमोर आणि महाविकास आघाडीला सोबत घेऊन आम्ही जाऊया. आणि काँग्रेसचं हे आमचं आज पत्रकार परिषदेमध्ये महत्त्वाचं सांगणं आहे की महाविकास आघाडीच्या कुठल्याही घटकाला जागा जाऊ, कोणताही उमेदवार राहो, आम्ही त्यांचं एक दिलानं काम करू. पण आमची एक भावना आहे की शेवटी तो राष्ट्रवादी पक्षाचा निर्णय की तो तिकीट कोणाला द्यावं किंवा काय द्यावं, त्याच्यात आम्हाला बोलण्याचा काही एक अधिकार नाही. पण एक कार्यकर्त्यांच्या भावना आहेत की जसं दिल्लीला मी तुम्हाला व्हॉट्सअपला बी शेअर करतो, तिघं नेत्यांच्या बैठकीमध्ये ठरलं की आपण लोकसभेला आपल्या ह्या कार्यकर्त्यांच्या भरोशावर, म्हणजे जे कार्यकर्ते होते त्या कार्यकर्त्याच्या भरोशावर आपण 31 जागा जिंकलेलो आहोत, हे फार मोठे यश आहे. म्हणून तिघं नेत्यांचा निर्णय मी तुम्हाला व्हॉट्सअपला बी शेअर करतो, त्यांनी निर्णय घेतला की लोकसभेनंतर जो कोणी येईल त्याला उमेदवारी द्यायची नाही. कारण फार मोठे आपण बघितले, इंदोरला काय झालं, नंतर सुरतला काय झालं, तर उमेदवारी द्यायची नाही हे मी नाही म्हणत, हे आमचं शीर्ष नेतृत्व तिघांचं त्या बैठकमध्ये ठरलेलं आहे, त्याचं पालन सर्वांनी करावं अशी आमची एक भावना आहे कार्यकर्ता म्हणून. म्हणून येता काळ हा महाविकास आघाडीचा काळ आहे मित्र हो. राज्यामध्ये 100 ने 1 लाख टक्के कुठल्याही ज्योतिषाला विचारायचं काम नाही आहे. महाविकास आघाडीची सत्ता ही येणार येणार येणार, याच्यात दुमतच नाही आहेत. आणि तुम्ही त्यांचं बघितलं की ते किती सैरावैरा झालेले आहेत, की त्यांच्याकडे कोण नेतृत्व असावं काय असो हा कुठलाही त्यांचा निर्णय नाही आहेत. म्हणून आपल्या पत्रकार बंधूंना एकच विनंती आहे की आज आम्ही सत्तेच्या बाहेर आहोत, तर आम्हाला काही गोष्टी तुम्ही समजून घ्या, परंतु आमच्या भावना ज्या आहेत मित्र हो, त्या भावना जनतेसमोर, कारण लोकशाहीचा हा चौथा स्तंभ फार महत्त्वाचा आहे मित्र पत्रकार बंधू म्हणून, हे तुम्ही आमचे म्हणणं जनतेसमोर मांडावं एवढी नम्र विनंती करतो. त्यानंतर
प्रथमतः स्वातंत्र्य दिनाच्या मी सर्व पत्रकार भावांना शुभेच्छा देतो आणि जामनेर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केली. त्या पत्रकार परिषदेला आपण सर्व आलात त्याबद्दल सर्वांचं स्वागत करतो. आम्ही आज तालुक्याचे अध्यक्ष माननीय शंकरभाऊ राजपूत यांच्या नेतृत्वाखाली तसेच जिल्ह्याचे आमचे सरचिटणीस माननीय शरद त्र्यंबकजी पाटील साहेब तसेच ऐश्वर्या मॅडम आम्ही सर्व मिळून दिनांक 13 रोजी आमच्या काँग्रेस पक्षाचे श्रेष्ठी, महाराष्ट्र राज्याचे प्रभारी माननीय रमेशजी चेन्नीथला साहेब, तसेच माननीय बाळासाहेबजी थोरात, तसेच सतीशजी बंटी पाटील आणि विजयजी वडेट्टीवार साहेब यांची भेट घेतली आणि जामनेर तालुका काँग्रेस कमिटीची मागणी, एकमुखी मागणी की जामनेरची विधानसभेची जागा ही काँग्रेसला मिळावी, यासाठी आम्ही सर्वांनी एकमुखी मागणी सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांसोबत त्यांना केली. आणि वेळोवेळी आमचे शंकरभाऊ राजपूत असतील, आमचे शरद पाटील साहेब असतील, ऐश्वर्या मॅडम असतील, मदन भाऊ जाधव असतील, हे सर्वतोपरी प्रयत्न काँग्रेसला ही विधानसभेची जागा मिळावी यासाठी करीत आहे. आणि सर्व आमच्याकडे प्रबळ उमेदवार आहेत. आम्ही काँग्रेसला जागा मिळाल्यास निश्चितपणे जिंकू आणि निवडूनसुद्धा येऊ. ही सर्व महाविकास आघाडीचे सर्व आणि महाविकास आघाडीत ही जागा ज्यांना सुटेल त्यांना आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू, अशी ग्वाही मी जामनेर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने देतो.
जिल्हा सरचिटणीस, जळगाव जिल्हा काँग्रेस समिती, प्रदेश सचिव, सोशल मीडिया, काँग्रेस पार्टी महाराष्ट्र. बऱ्याच अफवा आहेत की आमच्यामध्ये काँग्रेस पक्षामध्ये जामनेर तालुक्यामध्ये मतभेद आहे, परंतु अशी कुठलीही गोष्ट नाही आहे. आमच्यामध्ये कुठलाही मतभेद नाही आहे. आम्ही सगळेजण एकत्रित आहोत आणि सगळेजण एकत्रित आम्ही इच्छुक उमेदवारीला जेही उमेदवार आहे आमचा सर्वांना एकमेकांना पाठिंबा आहे. मग ते तिकीट कोणालाही सुटू द्या. आता हे झालं विधानसभेचं. परंतु जर बोलायला झालं तर आता तुम्ही म्हणाल की तुम लोग ख्वाब बड़े बड़े देखते हो, तो हम ख्वाब वाब नहीं देखते हैं, बट हमको आम्हाला ज्या प्रकारे जनतेच्या समस्या दिसतात ना, आज महागाई एवढी आहे की एक महिला घरामध्ये त्रस्त आहे, ती डाळपासून त्रस्त आहे, दूध दह्यांवर GST आहे, ती त्या गोष्टीपासून त्रस्त आहे. महागाईला महिला त्रस्त आहे, त्याच मागे तो पुरुषही त्रस्त आहे. आणि दुसरं जर बघितलं तर बलात्काराच्या केसेस, 6 वर्षाच्या मुलीवर बलात्कार इथे होतो, फार दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं गेलं तर इथून बेपत्ता मुली जामनेर तालुका हा प्रथम क्रमांकावर आहे, तर याच्याकडे पोलीस प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. तिसरी गोष्ट, निकृष्ट दर्जाचं जे रस्त्याचं रस्तीकरण होतं आहे तिथे कुठेतरी माल हा निकृष्ट वापरला जात आहे. मेन रोड म्हणा, जळगाव रोड म्हणा, पाचोरा रोड म्हणा, इथे खड्डे पडलेले आहेत. तर हा निकृष्ट दर्जाचा माल वापरला नाही गेला पाहिजे, माल हा चांगला वापरला गेला पाहिजे, कारण की सरकारतर्फे ते पैसे येतात, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि चांगल्या प्रकारचे रस्ते झाले पाहिजे. तसंच जर गेलं तर टाकळी बुद्रुक म्हणून आहे, तिथे श्री समर्थांची बैठक भरते, आज तिथे 1000 महिला जाणं येणं करतात. तो रस्ता इतका दुर्दैवी आहे की आज जीव धोक्यात घालून तिथे जावं लागतं आहे. परंतु जर तिथे एक अध्यात्म सुरू आहे, तर तोही रस्ता चांगला झाला पाहिजे. त्याच्यानंतर शिंगोळा इथे जो रस्ता आहे तोही खराब झालेला आहे. जिथे आमच्या सामान्य कार्यकर्ता म्हणायला गेला की रस्ता चांगला झाला पाहिजे तर त्याच्यावर पोलीस केस होत आहे. तर अशा दुर्दैवी गोष्ट व्हायला नको आणि खेड्यापाड्यातले रस्ते हे चांगले झाले पाहिजे. खडकी हे माझं गाव आहे, तिथे पाण्याची गैरसोय होत होती. मागे मी बरेच मुद्दे उचलले, तर ती पण पाण्याची गैरसोय व्हायला नको आणि पाण्याची सोय तिथे झाली पाहिजे. आरोप प्रत्यारोप करणं नाही आहे, परंतु ज्या गोष्टी आहे ज्या दिसत आहेत. आता उद्या भारत बंद आहे, बांगलादेशचे हिंदू खतरे में आहे. ज्या प्रकारे आरोप प्रत्यारोप आमच्या राहुलजींवर लागला हे चुकीचं आहे. जे राहुलजी आज रस्त्यावर उतरून सर्वसामान्य जनतेसाठी झटत आहे, सर्वसामान्य महिलांसाठी झटत आहे, बरोबर आहे ना राहुलजींचं म्हणणं की सर्वसामान्य आज जो व्यवहारिक दृष्टिकोनातून जो व्यापारी आहे तो मरत आहे. राहुलजींचं हेच म्हणणं आहे. राहुलजी सर्वसामान्य जनतेसोबत आहे, त्यामुळे राहुलजी कधीही कुठल्या हिंदूला खतऱ्यामध्ये तर टाकू शकत नाही. राहुलजी हे हिंदुत्वासोबतच आहे आणि हिंदुत्वाच्या आधारावरच काँग्रेस निर्धारित आहे. तर राहिली इच्छुक उमेदवारीची गोष्ट, शरद पाटील साहेब आहेत इच्छुक उमेदवार, त्याच्यानंतर माझा भाऊ मदन जाधव आहे, नंतर माझे भाऊ शंकर भाऊ राजपूत आहे, माझे काका मुलचंद नाईक आहे आणि मी असू द्या, आम्ही सगळे उमेदवार इच्छुक आहोत. ज्यांनाही कोणाला तिकीट मिळेल आम्ही सगळे बहीण भाऊ मिळून एकत्रितपणे लढू आणि जामनेरमध्ये काँग्रेस मजबूत करण्याचं काम आम्ही सगळे करू. तुम्ही सर्व आज इथे आला, आम्हाला मनोगत व्यक्त करायला आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल मी तुम्हा सर्व पत्रकारांची खूप खूप आभारी आहे जामनेर तालुका काँग्रेस कमिटीतर्फे.
आहे की?
धन्यवाद.